क्रमांक पंचवीसच्या आज प्रचार फेरी आहे, त्याचं हे उद्घाटन आहे.
भारतीय जनता पार्टीच्या सगळ्या कॅन्डिडेट्सला भरभरून मत मिळणार आहेत आणि आमचा हा विजय नक्कीच आहे.
भाऊ, आज प्रचार कार्याचं उद्घाटन झालंय, काय सांगाल?
प्रभाग क्रमांक पंचवीसच्या आज प्रचार फेरी आहे, त्याचं हे उद्घाटन आहे. प्रचार कार्यालयाचं उद्घाटन माझ्या मते आधीच झालेलं होतं. आज फेरी आहे, प्रचार फेरी आहे प्रभागाची आणि या प्रभागातून सगळे तरुण, ज्येष्ठ सगळे नागरिक इथे आलेले आहेत. आणि पंचवीस नंबर प्रभाग हा असा प्रभाग आहे की त्याचा बराचसा भाग हा नगरपालिका हद्दीच्या बाहेर येतो. खूप मोठा प्रभाग जो असेल भुसावळचा, त्याच्यामधला हा एक मोठा प्रभाग आहे की ज्याचा खूप सारा भाग हा नगरपालिकेच्या हद्दीच्या बाहेर येतो. तरी पण आदरणीय बापू महाजन असेल आमचे नगरसेवक, खरं तर सोनलताई तिच्या नगरसेवक होत्या आधीपासून, त्यांच्या मागणीनुसार या भागातल्या बऱ्याचशा रस्त्यांची कामं असतील, इतर कामं असतील ते झालेली आहेत आणि नगरपालिका हद्दीच्या बाहेर असल्यामुळे काही कामं थांबलेली आहेत, पण ती कामंही आमदार म्हणून मी निश्चितपणे पुढच्या काळामध्ये करणार आहे. आणि हद्दवाढ झाल्यानंतर ॲटोमॅटिकच ती सगळी नगरपालिकेत येतील, त्याची कामं होतील, पण हद्दवाढ जोपर्यंत होत नाही तरी या भागाची कामं करणं ही आमदार म्हणून माझी जबाबदारी राहील. या प्रभागातील लोकांना विनंती करतो की सोनल महाजन आणि डॉक्टर छाया देशमुख हे दोघं इथे आमचे उमेदवार आहे, त्यांना निवडून द्यावं आणि एक मत नगराध्यक्ष रजनी सावकारे आणि दोन मताखाली भाजपला सोनल महाजन आणि छाया देशमुख यांना द्यावाची विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज प्रभाग क्रमांक प्र- आज प्रभाग क्रमांक पंचवीस मध्ये प्रचार रॅली आहे आमची. मी स्वतः रजनी संजय सावकारे, नगराध्यक्ष म्हणून आणि या प्रभागाचे नेतृत्व करणाऱ्या आमच्या सोनलताई महाजन आणि डॉक्टर छायाताई देशमुख पालक अ, यांचे आम्ही सगळेजण मिळून आज अ, पूर्ण प्रभाग फिरणार आहेत आणि आमच्या रॅलीला खूप छान प्रतिसाद दर याच्याप्रमाणे मिळत आहे. या प्रभागामध्ये सोनलताईंच्या माध्यमातून खूप काही कामं झालेली आहेत, खूप चांगला रिस्पॉन्स मिळालेला आहे आणि गेल्या कित्येक वर्षापासून छायाताई देखील वेळोवेळी फॉलोअप घेऊन या प्रभागाचे जे जे काही प्रश्न आहेत ते सोडवण्याचा प्रयत्न करत आहेत. तर येणाऱ्या पुढील काळामध्ये नक्कीच भारतीय जनता पार्टीच्या सगळ्या कॅन्डिडेट्सला भरभरून मत मिळणार आहेत आणि आमचा हा विजय नक्कीच आहे.
काम करत आलोय, काम करत राहू, काम करत आलोय, काम करत राहू, काम करत आलोय, काम करत राहू.
जनसेवा जनकल्याण आपल्या दादाचा वादा, साथीन साजरा करू हो महाराष्ट्र स्वाभिमानाचा. जनसेवा जनकल्याण आपल्या दादाचा वादा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.